मंगेश भाऊ इथं गेले 8 दिवस उपोषणाला बसलेले आहेत. सुरुवातीला या राज्याचा नागरिक म्हणून, एका शेतकऱ्याचा मुलगा म्हणून तुम्ही शेतकऱ्यासाठी लढत आहात, पण तुमचं आरोग्य पण तितकंच महत्वाचं आहे. 8 दिवस झाले असले, गरिबांनी तुमच्या उपोषणाची दखल घेतली, सामान्य लोकांनी घेतली. शासनामध्ये असणारे जे सर्व अहंकारी नेते यांनी कदाचित ती दखल घेतली नसली तरी मी आपल्या सर्वांना आणि खास करून मंगेश भाऊंना विनंती करतो, आपल्या स्वतःच्या आरोग्याचा विचार त्यांनी करावा, कुटुंबाचा विचार करावा. हा लढा फक्त आता तुमचा नसून हा शेतकऱ्याचा लढा आहे. गेले काही दिवस आम्ही सुद्धा शेतकऱ्याच्या वतीनेच लढत आहोत आणि आता रस्त्यावर उतरल्याशिवाय आपल्याकडे दुसरा कुठला पर्याय राहिलेला नाही. त्यामुळे हा लढा प्रत्येक शेतकऱ्याचा आहे, हा प्रत्येक मजुराचा आहे, प्रत्येक कष्टकऱ्याचा आहे. त्यामुळे सर्वांच्याच वतीने मी आपल्याला विनंती करतो की आपल्या आरोग्याकडे बघत असताना आपण हे उपोषण आज मागे घ्यावं आणि हा लढा तसा इथं न संपता हा आता आपल्या सगळ्यांनाच त्या ठिकाणी लढावं लागेल. सरकार कशा पद्धतीने वागतंय आपण सगळ्यांनी उघड्या डोळ्यांनी तिथं बघितलेलं आहे. इलेक्शनच्या आधी दुष्काळ अतिवृष्टीसाठी एक वेगळा GR होता, त्याच्यामध्ये बागायती क्षेत्रासाठी 27,000 रुपये दिले जात होते आणि मग जिरायत भागासाठी 16,000 रुपये, 3 हेक्टर ही मर्यादा होती. पण इलेक्शन जसं झालं, तुमची मतं मिळाली, ते सत्तेत आले आणि सत्तेत काही कमी आकड्याने आलेलं नाही, 220 पेक्षा जास्त आमदार घेऊन आज हे सर्व नेते सत्तेत बसलेले आहेत. आणि सत्तेत बसल्या बसल्या दुसऱ्याच दिवशी यांनी शेतकऱ्याच्या हिताचा जो GR होता तो त्यांनी बदलला. 3 हेक्टरवरनं मर्यादा 2 हेक्टरवर आणली, 27,000 रुपये बागायतीवरनं 16,000 रुपयाला आणलं आणि 14-15 हजार जे जिरायती भागाला मिळत होते ते 8,500 रुपयाला आणलं. ऑगस्ट महिन्यामध्ये जी काही अतिवृष्टी झाली होती त्याच्यात आपल्या शेतकऱ्याचं जो नुकसान झालं होतं आणि देवेंद्र फडणवीस साहेब आता जे म्हणतात की आम्ही 2200 कोटी रुपये दिले, हे ऑगस्ट महिन्याच्या पावसाचे होते. ते किती शेतकऱ्याला दिले होते? या महाराष्ट्रातल्या 31 लाख शेतकऱ्याला दिले होते. म्हणजे एका शेतकऱ्याला किती रुपये मिळाले तर 7,000 रुपये मिळाले. म्हणजे एकरी किती झाले तर 3,500 रुपये. आणि गुंठ्याला तुम्ही बघायला गेला तर 84 रुपये शेतकऱ्याला मदत दिली. आणि देवेंद्र फडणवीस साहेब म्हणतात की आम्ही खूप चांगली मदत ही शेतकऱ्याला दिलेली आहे. साहेब, हे न पटणारं आहे, कारण आता जे नुकसान आहे न सोसणार आहे. आज आमच्या शेतकऱ्याला खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. शशिकांत शिंदे साहेब हे अनेक जिल्ह्यात जाऊन शेतकऱ्यांशी बोलले, भेटले.
आम्ही सुद्धा गेले काही दिवसामध्ये 6 जिल्हे तिथं बघितलेले. जशी तुमच्या तालुक्याची परिस्थिती आहे तशी मराठवाड्याची परिस्थिती आहे, अहिल्यानगरची परिस्थिती आहे, सोलापूरची परिस्थिती आहे. खूप मोठं नुकसान हे झालेलं आहे. या महाराष्ट्रामध्ये गेल्या 3 महिन्यामध्ये 60 लाख हेक्टरचं नुकसान झालं. पण आपल्याकडे शेतकऱ्याकडे बघायला कोणाला वेळ नाही. जेव्हा शेतकऱ्याचा मुद्दा येतो, तुमचा मुद्दा येतो, तेव्हा सरकार म्हणते की आमची तिजोरी मोकळी झाली. पण कॉन्ट्रॅक्टरला हजारो कोटी द्यायची जेव्हा वेळ येते तेव्हा सहजपणे त्यांचा चेक तिथे निघतो. त्यामुळे आज हे सरकार जे आपल्याला दुर्लक्ष करते यांना कुठंतरी आता जागेवर आणण्याची खऱ्या अर्थाने वेळ आलेली आहे. पवार साहेबांनी आम्हाला सांगितलंय की 12 तारखेपर्यंत आपण थांबूया, सरकारला वेळ देऊया, सरकार या बाबतीत काय करते हे बघूया. पवार साहेबांनी मागणी तुमच्या सगळ्यांच्या वतीने किती रुपयाची केली तर 50,000 रुपये हेक्टरी मदत सरसकट आमच्या शेतकऱ्याला तिथं या दुष्काळामध्ये, या अतिवृष्टीमुळे जे नुकसान झाले त्यासाठी मिळालेच पाहिजे असं आदरणीय पवार साहेबांनी तिथं म्हटलेलं आहे. आणि पवार साहेबांनी सांगितलेलं आहे की उद्याच्या काळामध्ये सरकारने जर आमच्या शेतकऱ्यांना न्याय दिला नाही तर या महाराष्ट्रामध्ये रस्त्यावर उतरणारा पहिलं कोण असेल तर ते मी असेल, म्हणजे शरदचंद्र पवार साहेब असेल असं त्यांनी सांगितलं. त्यामुळे हे शेतकऱ्याची मुलं आपल्या परिसरातल्या शेतकऱ्याच्या हक्कासाठी आज तिथं उपोषण करतात. 8 दिवस झाले, ऑक्सिजन लावलेला आहे, काल परवा नाकातून रक्त सुद्धा तिथं आले. पण यांची मागण्या जर तुम्ही सगळ्या बघितल्या तर मागण्या आपल्या हक्काच्याच आहेत. 50,000 रुपये हेक्टरी मदत, तिथं कर्जमाफी ही झाली पाहिजे. कारण आता रब्बीचं पीक आहे, ते पेरणी करण्यासाठी आपल्याकडे पैसा आहे का? आहे का पैसा? आज शेतकऱ्याकडे परत एकदा कुठेतरी शेतामध्ये काहीतरी पेरणी केली पाहिजे यासाठी अजिबात पैसा नाही. त्याला एकच पर्याय आहे ती म्हणजे कर्जमाफी ही 100% आत्ताच. म्हणजे कर्जमाफी करायची वेळ कुठली असेल तर ती हीच वेळ आहे हे आपल्या सर्वांना आता या सरकारला सांगावं लागेल. आणि कर्जमाफी झाल्याशिवाय तुमच्याकडे हातामध्ये अतिरिक्त पैसा येणार नाही. अहो तुम्ही बँक सोडा, तुम्ही तिथं व्याजावर सुद्धा पैसा घेतलेला आहे आणि मग तो पैसा घेतल्यानंतर परतफेड कसे करायची असा प्रश्न आमच्या शेतकऱ्यांसमोर आहे. त्यामुळे आता प्रत्येक गावामध्ये अशा पद्धतीने आपल्याला आंदोलन हे उभं करावं लागेल. हे आंदोलन शेतकऱ्यासाठी, कष्टकऱ्यांसाठी असणार आहे, आमच्या मजुरासाठी असणार आहे. कारण शेतकरी जसा अडचणीत आलेला आहे तसा मजूर सुद्धा अडचणीत आलेला आहे. मजुराला शेतात जाऊन करायचं काय हे सुद्धा आज माहित नाही, का शेतात पिकं राहिली नाही.
मग उद्या जाऊन आपल्याला सरकारकडे जसं शेतकऱ्यासाठी आपण सर्वजण लढतोय तसं आता आपल्याला मजुरासाठी सुद्धा लढावं लागेल. 50,000 रुपये हेक्टरी मदत सरसकट आमच्या शेतकऱ्यांना जसं मागतोय तसं एका कुटुंबाला मजुराच्या हे 20, 22, 25 हजार रुपये हे दिलेच पाहिजे, अशी सुद्धा मागणी येत्या काळामध्ये आपल्या सर्वांना तिथं करावी लागेल. त्याच्याबरोबर मंगेश भाऊंनी जी मागणी इथं केली, ओला दुष्काळ जाहीर झाला पाहिजे, त्याच्या मागचं कारण एकच आहे की आमच्या शेतकऱ्यांची जी मुलं आहेत, मुली आहेत, आज तिथं कॉलेजमध्ये जातात, पण कॉलेजची फी देण्यासाठी आमच्याकडे पैसा नाही. मग सरकारने सुद्धा या बाबतीत लक्ष देण्याची जरूरत आहे. उद्या जाऊन आपल्याला जे काही सेस असतो तो सुद्धा माफ झाला पाहिजे आणि त्या अनुषंगाने ओला दुष्काळ हा जाहीर झालाच पाहिजे अशी आमच्या सगळ्यांची तिथं मागणी आहे. आता ह्याच्यात काही लोक म्हणतात की ओला दुष्काळ असा शब्दच नाही. अहो, पण विरोधी पक्ष नेता असताना याच्या आधी तुम्ही तो शब्द वापरला होता, तुम्ही स्वतः पत्र लिहिलेलं आहे की ओला दुष्काळ हा जाहीर झाला पाहिजे. मग आज सत्य झाल्यानंतर असं काय बदलतं की आमच्या शेतकऱ्याला, कष्टकऱ्याला, मजुरांना तुम्ही विसरून जाता? त्यामुळे त्यावेळेस तुम्ही विरोधी पक्ष नेता असताना तिथं जर तुम्ही ओला दुष्काळाची मागणी केली होती, आमची आता सुद्धा तीच मागणी आहे. कारण आत्ताच्या इतिहासामध्ये इथं कुणी जर 100, 50, 90, 85 या वयाच्या व्यक्तीला तुम्ही विचारा, ती व्यक्ती म्हणेल एवढं नुकसान आजपर्यंत कधी झालं नव्हतं जेवढं या पावसाळ्यामध्ये तिथं झालेलं आहे. आणि एवढं नुकसान आता तिथं झालं असेल तर मदत सुद्धा आम्हाला भरीव मदत तिथं झाली पाहिजे अशी आमच्या सगळ्यांची तिथं मागणी आहे. असे अनेक मुद्दे आहेत. त्यामुळे मी परत एकदा आपल्या सर्वांच्या वतीने एका शेतकऱ्याच्या मुलाला, एका युवा शेतकऱ्याला मंगेश भाऊंना विनंती करतो की तुम्ही तुमचं हे उपोषण हे मागे घ्यावं. आम्ही कलेक्टरांशी बोलू, कमिशनरांशी बोलू, आम्ही मंत्र्यांशी बोलण्याचा प्रयत्न तिथं करू. पण आतापर्यंत जे काय आम्ही बोललोय ते त्यांना ऐकू गेलंय का नाही आम्हाला माहित नाही. कारण का कधी कधी झोपलेलं सरकार म्हणण्यापेक्षा झोपेचं सोंग घेणारं हे सरकार आहे आणि यांना काही पडलेलं नाही. त्यांना असं वाटतं की आता शेतकरी चिडायला लागलाय, शेतकरी रस्त्यावर उतरायला लागलाय, यांच्यासारखे काही कार्यकर्ते आता उपोषण करायला लागले, मग आता मीडियावरचं लक्ष हे कुठेतरी दुसरीकडे गेलं पाहिजे. मग मधूनच विषय काय आणायचं, I love Mohammed, I love Mahadev, त्यानंतर मध्येच कोणतरी खालच्या लेवलला एखादा आमदार येतो आणि दुसऱ्या नेत्याबद्दल खालच्या लेवलला जाऊन बोलतो. परत मुंबईमध्ये आपण जर बघितलं तर तिथे एक कोणीतरी उठतं म्हणतं की बाळासाहेब ठाकरेंबद्दल काहीतरी बोलून जाते. म्हणजे हा सरकारमध्ये असणारा सत्तेतल्या लोकांचा मुद्दामून खेळ आहे की तुमच्याकडे म्हणजे शेतकरी ग्रामीण भागाकडे लक्ष मीडियाचं जाऊ नये. एक तर मराठी मीडियाचं अभिनंदन केलं पाहिजे की तुम्ही आजपर्यंत आमच्या शेतकऱ्याची बाजू तिथे घेतलेली, याच्या पुढे सुद्धा तुम्हाला तशीच बाजू घ्यावी लागेल. आणि हे जे काही खेळ करतायत सत्तेतले लोक, फक्त लक्ष बाजूला जावं आणि आमच्या कष्टकऱ्यावरचं लक्ष हे कमी व्हावं, हे अजिबात आपण सर्वांनी होऊन द्यायचं नाही.
लोकसभेच्या काळामध्ये हिंदू मुस्लिम केलं, विधानसभेच्या काळामध्ये हिंदू मुस्लिम बरोबर ओबीसी मराठा तिथं केलं, त्याच्याच बरोबर आता मुंबईचं इलेक्शन आहे, मराठी अमराठीचा मुद्दा आला, मध्ये नॉनव्हेज व्हेज काहीतरी मुद्दा काढतात. म्हणजे आपलं पोट त्याच्यावर चालणार आहे, ज्याच्यामुळे खऱ्या अर्थाने आपल्या घरामध्ये पैसा येणार आहे, त्याच्याकडे हे सरकार मुद्दामून दुर्लक्ष करण्यासाठी लावतोय. समाजा समाजामध्ये वाद निर्माण केला जातोय आणि आज आपण सर्वजण अडचणीत आलेलो आहे. आज बहुजन समाजाचा आमचा शेतकरी अडचणीत आलेला आहे, आमचा बहुजन समाजाचा मजूर तिथं अडचणीत आलेला आहे आणि यासाठी आपल्या सर्वांना एकत्रित रस्त्यावर यावंच लागेल आणि लढावंच लागेल. आणि मी आदरणीय पवार साहेबांच्या वतीने, आता शशिकांत शिंदे साहेब आपल्याला मार्गदर्शन करतील, पक्षाच्या वतीने आणि महाराष्ट्राचा एक कार्यकर्ता म्हणून, एक नागरिक म्हणून, शेतकऱ्याचा मुलगा म्हणून, जोपर्यंत आमच्या शेतकऱ्यांना न्याय मिळणार नाही तोपर्यंत रस्त्यावर उतरून लढण्याची वेळ आली तरी आम्ही सर्वजण तिथं तयार आहोत. आणि मंगेश भाऊंना परत एकदा तुम्ही जो संघर्ष उभा केलेला आहे हा संघर्ष आता महाराष्ट्राने तिथं बघितलेला आहे. सरकारने कदाचित याची दखल घेतली नसली तर येत्या काळामध्ये या सरकारला गुडघ्यावर आपण सर्वजण मिळून तिथं आणूया, एवढंच इथं आपल्या सर्वांना सांगतो. तुमच्या आंदोलनाला आम्ही पाठिंबा देतो, उपोषणाला पाठिंबा देतो, पण देत असताना एक युवा नागरिक म्हणून तुम्हाला विनंती करतो की जेव्हा आपल्याला लढायचं असतं आणि एखादं सरकार हे समजा जर माजलेलं सरकार असतं, सामान्य लोकांचं जेव्हा त्यांना घेणं देणं पडलं नसतं, या ह्याच्या उपोषण हा विषय आहेच, पण रस्त्यावर उतरून मोठा लढा लढणं हे पण तितकंच महत्वाचं आहे. त्यामुळे आरोग्याची काळजी घ्यावी, डॉक्टर म्हणतील तसं तुम्ही करावं, तुमचा परिवार तुमच्या बरोबर आहे, इथला शेतकरी युवा तुमच्या बरोबर आहे, आम्ही तुमच्या बरोबर आहोत आणि महाराष्ट्रासाठी आम्ही सर्वच शेतकऱ्यांसाठी मजुरांसाठी तिथं लढायला तयार आहोत, एवढंच इथे या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शेतकरी.